त्या बायकांना इतका आनंद झाला, वा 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 वा, माणूस आणला कामाला, बरं झालं बाई, पाणी नाही घरात. अहो, 1.5 दिनना जेल नाही. याला नाश्तान सवय होती. पायठे पास्ता खाये तो, इडली डोसा खाये तो. तुमले सांगू, पास्ता आणि इडली डोसा आणि मॅगीपेक्षा ज्याने थंडी भाकरना काला मोडीन खादा, तो थंड्या भाकरीसले असं मस्त 7-8 दिन्या भाकरीसले असं गोल मस्त बारीक करो, त्यांना मग मस्त की कांदा कापो, मिरच्या टाको, त्यांना मग शेंगदाणा लेवो, कलची लेवो. जगातला कोणताच पास्ता, जगातला कोणताच इडली डोसा त्या मनोहराची बरोबरी करू शकत नाही. लक्षात ठेवा. रात्रीतून उरलेला भात सकाळी शिजून खाल्ला की त्याला दुपारपर्यंत भूक लागत नाही. पण आई चवनन डवणं हे त्या डोकावर आकडी आकडी बाले घालायला लातस. आई आपण आहे ना चायनीज खाऊ, चायनीज. चायनीज खा तुम्ही, करंट असो. चांगलं अन्न बी खाता येत नाही रे आपल्याला. इतला येडापणा आहे तो. 2 मिनिट में मॅगी तयार. खरं सांगा, 2 मिनिटमा होस का? मायनी शपथ लीन सांगा, 2 मिनिटमा मॅगी होस का? 10 मिनिटं लागतस तिले, 7-8 मिनिटं. ते पाणी उकळायला 2 मिनिटं लागतस. आणि हा म्हातारा दल्लीना हातना काटका खात नाहीत. नाही, मी काय म्हणणार ना तुमले, मस्त काटका बनाडे शेत, कर देऊ का? नका, टचा टचा करता त्या पोटमा. आया, टचा टचा करा ना, मग काय खास? मले मॅगी कर दे. ओ करंटा, शेयान मॅगी सारखीच रास ना. येडापणा काय कर राय ना? येडा धंदा आहे म्हाताऱ्याचा. काय कळतं आपल्याला त्याच्यातलं? बाईना आव का काय राहतीस बेसन पीठना, कशा चक्कीवालाना पाटा पाडतीस माय, तुम्ही दाय दैतीस तर वय. ओ भाऊ, दायवर दाय बरं. ओ भाऊ, दायवर दाय बरं. ओ भाऊ, दायवर दाय. कोण आहे चक्कीवाला? कसा पाटा पाडतीस? कशा पाटा पाडतीस? नाही, दायवर दाय बरं भाऊ. शेवट चक्कीवाला, तुना पाय पडस, दाय लागणी का तुन दाय टाकी दिसू, पण घर चेट्टू आते. का बर करते ती? का करते? की सकाळी माझ्या पतीला मी बोंड काढीन. हो, दुये चालनू. मी काय म्हणस, मस्त बर उग्र पीठ शे, मस्तपैकी तुमले भजा काढ देस माय. अरे पाणी पाणी जीव करस. नका! बडे काय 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 पोटमा. बाईने इथलं चांगलं दायवर दाय दयेल, एवढं चांगलं गायेल, इथलं चांगलं भिजेल, ओवा टाकेल, जिरं टाकेल, कांदा कापेल, हाय खात नाही. आणि दुयाल का, हे पावडा नाही रे, त्याला फोटो काढले, पावडा काढणार ना एक सावा.
बठ्ठा काया मटक बनियान व्हायला रास, असं वाटायचा वांती हो हो करस. उग्र पीठ बडा बनियानले लागी जायला रास. ती बिडी कती फुकस, तो पाकमा कता फेकस, तेल कता काया मटक होईल. महाराज पावडा तू शिलगावता तुना पावडा तूच काय काय महाराज बोलवतो, काय चांगलं नाही महाराज आपलं. हरिश्चंद्र राजाला गिऱ्हाईक लागलं. डोम्याच्या बायकोनं हातामध्ये मातीचा हंडा दिला, माठ दिला. विश्वामित्रांची आग तिथे थांबली नाही, त्या माठाला सुद्धा छिद्र पाडलं महाराज. किती यातना आहेत. माठाला सुद्धा छिद्र पाडलं. कितीतरी प्रहर गेल्या पण माठभर पाणी हरिश्चंद्राकडून पोहोचलं नाही. शेवटी नवऱ्याला म्हणले, हो काहीच काम नाही, याला दुसरं काम लावा. मग यानं सांगितलं, स्मशानभूमीला ठेका मी लिहिलशी, जसा आडे कचरा गोडाऊन नाही तसा, तिथले जे जे प्रेत जाळले जातात त्या प्रेताकडून तू जो प्रेत जाळायला येईल त्याच्याकडून तू 2 सेर धान्य घ्यायचं, तिकडंच पोट भरायचं आणि 2 हात कापड घ्यायचा आणि त्या ठिकाणी 2 मन लाकडाचं मोल घ्यायचं आणि ते इथं जमा करायचं. हरिश्चंद्र त्या स्मशानभूमीत आहेत आणि इकडे आश्रमामध्ये फुलं वेचायला गेलेल्या रोहिदासाला साप चावला. साप दंश होऊन रोहिदास मेला. स्वतःच्या मुलाला प्रेत हातात घेतलं महाराज तारामतीनं, तारा राणीनं प्रेत हातात घेतलं. हा राजकुमार, आणि या राजकुमाराच्या प्रेताला जाळायला लाकडं भेटत नव्हती तारेला. त्या स्मशानभूमीच्या वाटेनं आली आणि म्हणाली, दादा हे प्रेत जाळायचंय मला, लाकडं नाहीत. हे जे प्रेत पडलेत ना याच्यातली काही लाकडं शिल्लक असतील ना उष्टी, ती मी माझ्या लेकराकरता घेणार. दाढी वाढलेली होती, केशाच्या लटका झालेल्या होत्या हरिश्चंद्राचा. अहो बाई, आवाजावर ओळखलं. अहो बाई, जोपर्यंत तुम्ही मला दान करणार नाहीत माझ्या मालकाला हिशोब द्यावा लागतो, हे प्रेत इथं पेटवता येणार नाही. तिचं नजर गेली, कोण आहेत तुम्ही? स्वामी मला ओळखलं नाही? अहो मी तुमची धर्मपत्नी तारा आहे, हा मेलेला आपला रोहिदास आहे. स्वामी जागे व्हा. ते मला माहीत नाही. जोपर्यंत माझ्या मालकाचं मोल मला तू देणार नाही तोपर्यंत तुला तुझ्या मुलाचं प्रेत इथं पेटवता येणार नाही. लक्षपूर्वक ऐकता ना तुम्ही? एवढा मोठा राजा सर्व बंधन तोडून देवरूप होतोय, संतरूप होतोय, आणि इकडे इकडे त्या तारेच्या डोळ्यातून धारा लागल्या. अहो सांगू तुम्हाला काय अजब झालं. त्या रोहिदासाचं प्रेत पाहून, 5 वर्षाच्या लेकराचं प्रेत पाहून तारेच्या स्तनातून दुधाच्या धारा लागल्या. रोहिदासा रोहिदासा हे रोहिदासा, आता कोणा पाजू. रोहिदासा आता कोणा पाजू, रोहिदासा आता कोणा पाजू.
रोहिदासा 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 रोहिदासा
आता कोण पाजू रोहिदासा आता कोण पाजू.
दरदरियेला माझा पाना, दरी दरियेला माझा पाना,
दरदरियेला माझा पाना, दरदरियेला माझा पाना.
रोहिदासा आता कोणा पाजू रोहिदासा. बाळा, एवढा मोठा राज्याचा राजा आज बंधन मुक्त होऊन देवरूप झाला. हे ऋण फेडावे लागले देवाला. विश्वामित्रांना आज जाग आली. विश्वामित्र म्हणतात हे ज्याचं त्याला गेलं पाहिजे. सगळं पूर्ववत केलं. बंधन सुटलं की जीवनात सगळं मिळतंय महाराज, पण आपला बंधन सुटत नाही. काही काही तर अजून बी घरना घर जपेल होतील. ऐकू यस ऐकिले हो, मस्त जवलं ऐकांत जपिले हो. तू जपमा मरी जावायला पाहिजे, तू जित्तान नको राहायला पाहिजे. चांगला येत ना आटे इजा, चांगले हातपाय दिले ना इथं या, नाही तर पुढला सालले तुम्हाला मेनू बदली जाई. कवय से कीर्तन चांगलं होता तवय तर पडता कसाल तोंड फिरतं येडा. आता उन्हा लोटगाडी लोटत लोटत हरिपाठ कवय चांगला येतो ये ना. हात दिले पाय दिले, भजन कर, बंधन सोड, नाही सुटत. तुकोबाराय सांगतात की आम्ही त्याचा फास तोडला आणि आशेवर पाणी सोडलं अभंगाच्या प्रथम चरणामध्ये.
बंधनाचा तोडू फासा, बंधनाचा तोडू फासा,
बंधनाचा तोडू फासा, बंधनाचा तोडू फासा.
ओ बंधनाचा तोडू फासा, बंधनाचा तोडू फासा,
बंधनाचा तोडू फासा, बंधनाचा तोडू फासा.
देवो आशा टाकोनी, देवो आशा टाकोनी, नाही तेची घेता शिरी, नाही तेची घेता दे रे. देऊ आशा टाकोनिया, देऊ आशा टाकोनी, नाही तेची घेता दे रे, नाही तेची घेता दे रे ना.
बंधनापासून उकललेल्या गाठी फास तोडावा. जर आम्ही फास नाही तोडला ना तर आम्ही असेच राहणार, मायाव्रत संसारामध्ये गुरफटलेले राहणार. धावे चाले मागे मागे, सुटत नाही हो महाराज. सोडीला संसार, हा सोडीला संसार, सोडीला संसार,
संसार, सोडीला संसार,
माया तयावरी पार,
माया तयावरी पार,
माया तयावरी पार,
माया तयावरी पार,
धावे चाले मागे मागे मागे, धावे चाले मागे मागे,
हे धावे चाले मागे मागे मागे, धावे चाले मागे मागे.
चालणार आता या. मैं काम पे जा रहा हूँ, आज टीका नहीं लगाओगी? मैं लगा देती, हाथों में मेहंदी लगी है. बरोबर आहे ना भाऊ? मी पिक्चर देखस बरं, बारीक ध्यान रास मला पिक्चर असो. तुम्हाला काही प्रश्न विचारतो मी आता, पटापट उत्तर देत चला. जे जाणकार आहेत त्यांनी उत्तर द्यायचं नाही. आपण स्वतःला म्हणतो ना हिंदू, तर उत्तर द्या आता. तरुण आणि तरुणींकरता प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 1, आपल्या प्रभू रामचंद्र यांच्या धर्मपत्नीचं नाव सांगा. सीता. रामजींच्या पुढे येणारे त्यांचे बंधू भरतजींच्या पत्नीचं नाव सांगा. भरतजींच्या पत्नीचं नाव भरत, भरत, भरत आला परत, भरत. भरतजींच्या धर्मपत्नीचं नाव होतं मांडवी. लक्ष्मणजींच्या धर्मपत्नीचं नाव उर्मिला. आणि शत्रुघ्नाच्या धर्मपत्नीचं नाव, शत्रुघ्नाच्या धर्मपत्नीचं नाव श्रुतिकीर्ती.
श्रुती कीर्ती. लक्षात ठेवा, हे प्रश्न सुद्धा UPSC, MPSCच्या पेपरमध्ये येऊ शकतात, कारण की आपण हिंदू धर्माचं पालन करतो. जरासं डोक मन ठिकाणावर ठेवा. आता दुसरे प्रश्न विचारतो तुमच्याकरता, पटापट उत्तर द्यायचा. जेठालालच्या बायकोचं नाव? शाबास, शाबास, याला म्हणतात हुशारी. प्रश्न क्रमांक 2, जेठालाल आणि दयाच्या मुलाचं नाव? शाबास. पुढचा प्रश्न तुमच्याकरता, जेठालाल आणि त्याची पत्नी आणि टप्पू ज्या वसाहतीमध्ये राहतात, ज्या नगरमध्ये राहतात, त्याचं नाव काय? गोकुलधाम. हा, वा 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 वा, गोकुलधाम सोसायटी. वा वा, किती हुशार आहेत रे, वा. या आपला बडा भाऊबन येत, यासना बडा हिंदू संस्कृतीमा नावेश येत. बघा ना माय, या पोपटलालनं लगीन नाही होई राहणार. आपला गावमा कितला पोपट फिर राहणार पहिले ते दे. पोपट बडा चोपटाय ग्या. हाऊ सत्यानाश पोरनी माय कर राहिनी, पोरनी माय चांगली मरावणी, निया शेपुटना काया डोकाना किडा पडतीन. समाज बिघडला कुठून त्याचा अवतार सांगतो तुम्हाला. काय चुकतं हो शेतकऱ्याच्या पोराचं, कष्टकऱ्याच्या पोराचं काय चुकतं? काय चुकलं त्याचं? बरेच ते काम करतील, कष्ट करतील. माझ्या वरखेड्यातला तरुण मला प्रत्येक धुळ्यात काम करताना दिसतो. कोणी इलेक्ट्रिकचं काम करतो, कोणी फरशी वॉश करण्याचं काम करतं, कोणी बांधकाम करतं. काय कमी यांच्याकडे? तरी प्रश्न विचारतात मुलगा काय करतो? लाजा वाटल्या पाहिजेत समाजाला. काय अपेक्षा आहे तुम्हाला? तुमची मुलगी कोणत्या घरात द्यायची तुम्हाला? काय अपेक्षा घेऊन बसलात तुम्ही? अरे कदाचित तुम्ही एखाद्या नोकरदाराला द्याल, त्याला सातव्या वेतनाचा भत्ता असेल, पण तुम्हाला खात्रीनं सांगतो की सगळे नोकरदार हे सगळेच नोकरदार हे व्यसनापासून दूर नसतात. त्यातले शेकडा 90% नोकरदार व्यसन करतात.